नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, बघू शकतात की आपण वळूसाठी fogger system बसवलेली आहे. मित्रांनो, वाढत्या उन्हापासून पशूंचं संरक्षण करण्यासाठी ही fogger system बसवलेली आहे, बघू शकतात मित्रांनो. आणि ही fogger system जी आहे ही आपण चार्जिंगच्या पंपावरती बसवलेली आहे. मित्रांनो, वाढत्या उन्हापासून पशुचं उष्णतेपासून संरक्षण केलं जातं. त्यामुळे मित्रांनो, तुमच्याकडे जर दुभत्या गाई म्हशी असतील तर तुम्ही तुमच्या गाई म्हशीला अशी fogger system ब बसवा मित्रांनो. त्यामुळे उष्णते जे टेम्परेचर आहे ते मेंटेन होईल मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.
नाही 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 डॉक्टर जाता येत नाही आमच्याकडे रोज व्हावं लागते. हा, ते देऊन लय महत्वाचं हो बाबा, भयानक. हा, लय लय घाण. माझ्याकडे आहे की मग कधी विचारायची विचारा. हा, एक खाली येऊन बघा. हा, लावून बस वांदे. लोक.